ahmednagar जिल्ह्यासह नेवासा तालुक्यात प्रसिद्ध असलेले श्री क्षेत्र महालक्षी हिवरे येथील पुरातन असलेल्या जागृत खंडोबा देवस्थानाचा यात्रा महोत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चंपाषष्ठी निमित्त नुकताच मोठ्या थाटामाटात संपन्न झालाय. गेल्या सात दिवसांपासून सुरू असलेल्या यात्रा काळात वाघ्या मुरळींचे पारंपरिक जागरण गोंधळ, नाटक आणि कुंदा पाटील यांच्या लोकनाट्य तमाशासारख्या विविध मनोरंजनात्मक कार्यक्रमांचं आयोजन यात्रा कमिटी आणि पालखी मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. चला तर पाहूया नेवाशातल्या या रंगतदार यात्रेचं काही ठळक चित्रे. यावेळी जय भगवान चालक मालक संघाकडून मंदिरासाठी कायमस्वरूपी अर्पण करण्यात आलेल्या आकर्षक आणि लक्षवेधी विद्युत रोषणाईने मंदिर परिसर प्रकाशमान झाला होता. तत्पूर्वी प्रवरा संगम येथून आणलेल्या गंगेच्या पवित्र पाण्याच्या कावडींचे सवाद्य मिरवणूक काढून बुधवारी पहाटे देवाच्या मूर्तीला जलाभिषेक करण्यात आला होता. दुपारी देव ओवाळणी करून सायंकाळी मानाच्या पालखीची गावातून सवाद्य छबिना मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत बँड पथक, ढोल पथक, झांज पथक, टाळ मृदुंग आणि सनई चौघडा आदींचा सहभाग होता. यावेळी ग्रामस्थांनी आणि भाविकांनी खंडेरायाच्या भक्तीत तल्लीन होत नृत्य देखील केलंय. रात्री नयनरम्य शोभेच्या दारूची आतिषबाजी देखील करण्यात आली. यात्रेनंतर शुक्रवारी सकाळी कलाकारांच्या हजेऱ्या, डोंबाऱ्याचा खेळ यांसारखे कार्यक्रम होऊन सायंकाळच्या सुमारास राज्यातील नामवंत मल्ल्यांच्या जंगी कुस्त्यांचा हंगामा भरवण्यात आला. यावेळी कुस्त्या पाहण्यासाठी पंचक्रोशीतील कुस्ती शौकीनांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी यात्रा कमिटीने मल्लांना मोठ्या रकमेची बक्षिसांची रोख स्वरूपात वाटप केले. यावेळी भाविकांनी खंडेरायाला भरीत रोडग्याचा नैवेद्य देऊन भंडारा आणि खोबऱ्याची उधळण करत खंडोबा देवाचे भक्तिभावाने दर्शन घेतले. त्यामुळे भाविकांच्या गर्दीने परिसर दुमदुमून गेला होता. हे देवस्थान जागृत असून भक्तांना त्याची वेळोवेळी प्रचिती आलेली आहे. हे मंदिर ग्वाल्हेर येथील सरदार शिंदे यांच्या पूर्वजांनी सुमारे साडेचारशे वर्षापूर्वी उभारले असल्याने या मंदिराला अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त असल्याचेही यावेळी सांगण्यात आले.
महाराष्ट्रातून हे कुलदैवत आणि ह्या कुलदैवताचा लोकांना ह्या गोष्टीचं म्हणजे चमत्कार झाले. चमत्कार झाल्यानंतर मग त्या ठिकाणी हळूहळू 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 त्या ठिकाणी प्रसिद्धी वाढायला लागली. कोणाचे नवस असतील, कोणाचं काय कोणाचं काय, अशा पद्धतीने ते चमत्कार झाले आणि त्यानंतर ते हळूहळू हळूहळू प्रसिद्धी आत्ता ह्या दहा वीस वर्षापासून त्या ठिकाणी वाढत गेली. आणि आता तर यावर्षी जर जीर्णोद्धार वगैरे लोकांची गर्दी वाढली, अशा पद्धतीने या ठिकाणी देवस्थानाचं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम चालू आहे.
नुकताच चाळीस लाख रुपये खर्च करून खंडोबाच्या मंदिर जीर्णोद्धाराचे काम करण्यात आलं असून भव्य असे नवीन मंदिर आणि सभामंडप उभारण्यात आलं आहे. त्यासाठी गावातील नोकरदार आणि आजी माजी सैनिक आणि अधिकाऱ्यांनी मोठ्या स्वरूपात आर्थिक मदत केली असून सभामंडपासाठी खासदार सदाशिव लोखंडे यांनी देखील त्यांच्या स्थानिक विकास निधीमधून सुमारे दहा लाख रुपये खर्चाचा निधी दिला आहे.
गावातील सर्व ग्रामस्थ हे प्रवरा संगम येथे सर्व जमावाने जाऊन सर्व कावडीने पाणी आणतात आणि त्या गंगा जलाने अमावस्याच्या दिवशी खंडोबारायाला स्नान घालतात. त्यानंतर अमावस्यापासनं दररोज संध्याकाळी खंडोबा देवाचा छबिना निघतो संध्याकाळी आणि आठ दिवस ग्रामस्थ त्या छबिन्याची सेवा करतात, मिरवणूक काढतात. त्याप्रमाणे यात्रेला सुरुवात होते. नंतर मार्गशीर्ष चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबारायाची यात्रा भरते. सर्व ग्रामस्थ जमावाने मंदिरामध्ये देवाची पूजा करण्यासाठी, देवदेव करण्यासाठी सर्व जमावाने येतात, देवदेव करतात आणि देवांच्या खंडोबा देवासाठी सर्वजण येऊन वर्गणी देतात. त्याप्रमाणे यात्रा भरते. चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळी सर्व देवाचा छबिना निघतो. गावामध्ये छबिन्याची मिरवणूक होते. त्यानंतर ग्रामस्थांच्या सेवेसाठी ग्रामस्थ.
तसेच समाजापुढे आणि इतर देवस्थानापुढे एक वेगळा आदर्श ठेवत महिला आणि मुलींच्या खर्चातून सुमारे दीड लाख रुपये खर्चाचा सौर ऊर्जा प्रकल्प उभारून मंदिराच्या विजेचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवण्यात आला असल्याचं पालखी मंडळाचे सदस्य सर्जेराव खाडे यांनी सांगितलंय.
दोन तीन दिवस त्या ठिकाणी यात्रा असते. कुलदैवत महाराष्ट्राचं उभं पाठीमागं ह्या गोष्टीचा म्हणजे ह्या देवस्थानचा कधी नाव घेतलं नव्हतं नव्हतं जात अशा पद्धतीने. पण ह्या दहा वीस वर्षामध्ये भरपूर काही प्रगती झाली. प्रगती होण्याचं कारण म्हणजे महत्त्वाचं म्हणजे भगवंताचं हे खंडेरायाचं जागृत देवस्थान हे लोकांच्या ध्यानात आलं आणि त्यामुळं हळूहळू हळूहळू हळू ह्या ठिकाणी प्रगती होत गेली. तसं ह्या देवस्थानचं म्हणजे पुरातनचा पुरातनचा विषय सांगितला तर साडेचारशे वर्षापूर्वीचा या ठिकाणी इतिहास सापडतो. अठराशे त्रेपन्न साली या तांदळाचे त्या ठिकाणी इथं सजावट केली जाते. अठराशे त्रेपन्न पासून देवाच्या या ठिकाणी अशा पद्धतीने सजावट केली जाते. अशा पद्धतीने.
यात्रा यशस्वीतेसाठी सरपंच सौ चंद्रकला गंगावणे, उपसरपंच सौ रंजना पुंड, पोपट घुले, युवा सेनेचे कानिफ जगताप, संतोष पुंड, मोहन सानप, संजय गायके, कारभारी गायके, बन्सी गंगावणे, दशरथ सांगळे, संदीप शिरसाट, सोमनाथ शेळके, बाळासाहेब पालवे, शंकर सानप, भास्कर सानप, अंबादास गायके, संदीप शिरसाट, सोमनाथ पालवे, आदिनाथ सानप, वसंत सांगळे, रामेश्वर सानप, विठ्ठल पुंड, नवनाथ पुंड, मोहन सानप आणि जगन्नाथ सानप आदी ग्रामस्थांसह जय मल्हार पालखी मंडळाचे बन्सी गंगावणे, अशोक सानप, सर्जेराव खाडे, गोरक्षनाथ सानप, दशरथ सांगळे, रामनाथ बोरुडे, महादेव घुले, ज्ञानदेव जाधव, ज्ञानदेव गायके, मच्छिंद्र गायके, एकनाथ सांगळे, तुकाराम काळे, काशीनाथ काळे, भाऊसाहेब गायकवाड, अशोक बडे, मारुती केदार, संभाजी सांगळे, भाऊसाहेब कदम, निवृत्त सानप, चंद्रकांत सानप, भगवान सानप, राधाकिसन सानप, बापू जाधव, शिवाजी पुंड यांच्यासह ग्रामस्थांनी मोठे परिश्रम घेतल्याने यात्रा मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात संपन्न झाली.
स्टाफ, शेतकरी, मजूर यांनी भरभरून मदत केलेली आहे. जास्तीत जास्त लोकांनी मदत करून आणि इथून पुढे त्यांची चालूच आहे. कारण की परत या गावात वैशिष्ट्य म्हणजे इथं कांदं वांग फक्त आषाढ महिन्यापर्यंत खाल्ल्या जातं. त्यानंतर ज्या दिवशी तरी भंडारा होतो त्याशिवाय तोपर्यंत कांदं वांग हे खाल्लं जात नाही. आणि आमच्या गावच्या मुली आहेत ते सुद्धा बाहेर गेलेल्या आहेत, त्यांच्या घरी सुद्धा खाल्ल्या जात नाही. परत कळसासाठी आमच्या ज्यावेळेस नवीन मंदिर झालं, कळसासाठी आमच्या गावातले जे की बाहेर गावी दिलेले आहेत त्यांनी.
प्रतिनिधी संतोष नन्नवरेसह पत्रकार सचिन नन्नवरे, ब्युरो रिपोर्ट, ahmednagar.